दर्शको नमस्कार. नुकताच देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. एका बाजूला सलग दोन वेळा सत्तेत राहिल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अब की बार 400 पारचा नारा लावला होता, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसने सुद्धा इंडिया मित्रपक्ष आघाडीच्या माध्यमातून यावेळी देशामध्ये परिवर्तन झालं पाहिजे म्हणून त्यांनी जोरदार प्रचार केला होता. पण दुसऱ्या बाजूला सत्ता स्थापनेसाठी 272 खासदारांचे संख्याबळ हवे असताना सुद्धा यावेळी देशामध्ये भाजपाला 240 वरती जरी समाधान मानावे लागले असले तरी एनडीए मधील मित्र पक्षांच्या मतीने आज देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. नमस्कार, मी विशाल आणि आपण पाहत आहात Rokhthok vishal. 2014 पासून सुरू झालेला मोदी सरकारचा हा प्रवास यावेळी 2024 मध्ये सुद्धा असाच सुरू राहतो का, हा मोदी सरकारचा अश्वमेध विरोधी पक्ष थांबवते, हा प्रश्न सर्वांच्या डोळ्यासमोर उभा असताना पुन्हा एकदा भाजपा आणि एनडीएच्या माध्यमातून यावेळी देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी ही विराजमान झाले. देशाच्या इतिहासामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर तिसऱ्या वेळी पंतप्रधान पदाची शपथ घेणारे नरेंद्र मोदी हे आज एकमेव पंतप्रधान ठरले आहेत. एका बाजूला देशामध्ये जरी एनडीएचे सरकार आले असले तरी दुसऱ्या बाजूला या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या विरोधी बाजूला इंडिया आघाडीच्या माध्यमातून एक मजबूत विरोधी पक्ष आहे, या सुद्धा गोष्टीचा विचार एनडीएला करावा लागणार आहे. यावेळी देशामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर यावेळी भाजपाला देशामध्ये 240 जागा जिंकता आल्या, तर एनडीएच्या माध्यमातून ह्या जागा 293 वर पोहोचल्या. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 99 जागा जिंकल्या, तर इंडिया आघाडीमधील मित्र पक्षांच्या मतीने ह्या जागा 234 वर येऊन थांबल्या. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशाचे पंतप्रधान बनवण्यामध्ये टीडीपी, जेडीयू, शिवसेना शिंदे गट, एलजेपी या घटक पक्षांचे मोठे योगदान लाभले. एका बाजूला देशाच्या राजकारणामध्ये सत्तेत असलेला एनडीए पक्ष तर दुसऱ्या बाजूला विरोधी बाकावर असणारा इंडिया आघाडी असणार आहे. तर येणाऱ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये देशाच्या राजकारणामध्ये काही मोठे बदल होतात का हे आपल्याला आता येणाऱ्या काळामध्येच कळेल. तत्पूर्वी देशामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व आपले Rokhthok vishal हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.